नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज मिळावी यासाठी राज्य शासनाने नवीन योजना सुरू केली आहे आणि ती योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना. तर या योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, अर्थात कोणत्या शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज पुरवली जाणार आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला राज्यातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज मिळणार आहे. तर हे कोणते शेतकरी आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे आणि याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. तर अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे, त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना मी आता घोषित करत आहे. शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल आणि याकरिता चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये हे अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, सध्या या मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेचा लाभ जे शेतकरी मागील काही वर्षांपासून मोसमी हवामान बदलाचे दुष्परिणाम भोगत आहेत, अशा राज्यातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत शेतीसाठी मोफत वीज पुरवली जाणार आहे. आणि अशी माहिती या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.